जिल्हा विकास आराखडा बनवताना विविध विभागांना जीआयएस तंत्रज्ञानाची मोठी मदत होणार आहे. या तंत्रज्ञानाद्वारे आपापल्या विभागांचं योग्य नियोजन आणि अचूक निर्णय घेता येईल. त्यासाठी सर्व शासकीय अधिकाऱ्यांनी जीआयएस तंत्रज्ञानाचा जास्तीत जास्त वापर करावा, असं आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केलं. पीएम गती शक्ती या राष्ट्रीय योजनेअंतर्गत Kolhapur आतील राजाराम कॉलेजमध्ये कार्यशाळा घेण्यात आली, त्याप्रसंगी ते बोलत होते.
केंद्र शासनाच्या पीएम गतिशक्ती अंतर्गत एकदिवसीय प्रशिक्षण कार्यशाळा Kolhapur आतील राजाराम कॉलेजमध्ये संपन्न झाली. जिल्हाधिकारी अमोल येडगे, नागपूरच्या महाराष्ट्र सुदूर संवेदन उपाययोजना केंद्राचे संचालक डॉक्टर अशोक जोशी, संशोधक डॉक्टर स्मिता धिरडे, जिल्हा नियोजन अधिकारी विजय पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यशाळा झाली. अलीकडच्या काळात जिओग्राफी इन्फॉर्मेशन सिस्टीम अर्थात जीआयएस तंत्रज्ञानाचा वापर करून विविध विकास प्रकल्प अधिक सुनियोजित बनवले जात आहेत. या ॲप्लिकेशनचा वापर करून जिल्हा विकास आराखडा अधिक अचूक आणि परिपूर्ण बनवणं शक्य आहे. त्यासाठी रिमोट सेन्सिंग ॲप्लिकेशन सारख्या आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग होणार आहे. या पोर्टलमुळे योजनांची अंमलबजावणी करतानाही अचूकता येणार आहे. महसूल मिळवतानाही या तंत्रज्ञानाचा वापर केला पाहिजे. पुढच्या वर्षीपासून जीआयएसचा वापर अनिवार्य करावा, अशा सूचनाही जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी नियोजन विभागाला दिल्या. यावेळी जीआयएस तंत्रज्ञानाच्या वापराबाबत तज्ज्ञ प्रशिक्षकांनी मार्गदर्शन केलं. कार्यशाळेला सहाय्यक जिल्हा नियोजन अधिकारी अमित सुतार, डॉक्टर अरुण धोंगडे यांच्यासह शासकीय अधिकारी उपस्थित होते.